त्याचा उल्लेख करावा लागेल कार्यक्रमाचा कार्यक्रमावर बोलला मग माझा कट्टमध्ये बोललाय ना ते चालू झाले का

लाइन चल रहा है हां कौन करके एक नंबर और चला चलो चलो हां ओके बस बस हां ठीक का बस सिंगल गेज बटन एक बार मुझको क्लियर डिस्क भी लगी नहीं का

आज सर्वप्रथम तर मी आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिन असल्याकारणाने त्यांना विनम्र अभिवादन करतो खरं तर कर ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण हे आहे की दोन तीन दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीला सुरेश धस यांची मुलाखत आली आणि त्या मुलाखतीमध्ये आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या मातोश्री म्हणजेच आमच्या जा काकू यांच्याबद्दल जे सुरेश दस यांनी सांगितलं की त्या परळीचा घर सोडून गावाकडच्या आमच्या राह नाथऱ्याच्या घरी राहायला गेलेल्या आहेत आणि त्यानंतर त्या, त्या परळीला आल्या नाहीत अशा प्रकारचं त्यांनी त्या ह्याच्यातून एक आरोप केला आणि दुसरा आरोप केला की त्यांचे चुलत भाऊ मी असेल किंवा आमचे दुसरे भाऊ असतील हे धनंजय मुंडे साहेबांवर नाराज आहेत आणि कुठंतरी कौटुंबिक कल आहे आणि आईसुद्धा नाराज आहे भाऊसुद्धा नाराज आहे संपूर्ण कुटुंब धनंजयजी मुंडे साहेबांवर नाराज आहे अशा प्रकारचा जो त्यांनी आरोप केला त्या आरोपासंदर्भात ही पत्रकार परिषद मी आज घेतो आहे खरं तर आमच्या बाई परळीला राहत होत्या ही खरी गोष्ट आहे पण मध्यंतरी आता पंढरी निवासस्थानचं एक रेन्युवेशनचं काम त्या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांनी हाती घेतलं आहे आणि ते काम करत असताना गावाकडे आमचं घर आमचं वतन त्या ठिकाणी असल्याकारणानं बाईंनीसुद्धा इच्छा व्यक्त केली की के मला जर कुठं राहायचं असेल तर गावाकडे राहायचं आहे तर नेहमी धनंजयचे मुंडे साहेब ज्यावेळी परळीला येतात ते पण कधी परळीत राहत नाहीत ते त्यांच्या आईसोबतच असतात गावाकडेच राहतात हे आपल्या सर्वांना ज्यांना ज्यांना माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी बिनबुडाच्या निराधार आहेत खरं तर कुठल्याही या गोष्टीला आधार नाही कुठंतरी सनसनाटी निर्माण करायची म्हणून अशा प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले जात आहेत परंतु आज खऱ्या अर्थानं आमच्या घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे आमच्या बाई आहेत आणि त्यांच्याविषयी जो आरोप झाला हे दोन तीन दिवस मी विचार करत होतो की खरं तर आपण मी बोलायला पाहिजे की नाही बोलायला पाहिजे परंतु आपण कुठवर गप्प बसणार खरं तर धनंजय मुंडे साहेबांचा भाऊ जरी असलो त्यांचे कार्यकर्ते हजारो कार्यकर्ते आज गप्प आहेत याचं कारण म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे न्याय मिळण्याच्या हेतूतून आम्ही सर्वजण शांत आहोत परंतु कुठल्याही गोष्टीला अर्थ नसताना उगतच आमच्या कुटुंबाविषयी त्या ठिकाणी बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की धनंजयजी मुंडे साहेबांच्या पाठीशी संपूर्ण मुंडे कुटुंबीय आहे आणि आज धनंजयजी मुंडे साहेब हे नेतृत्व तयार व्हायला वीस पंचवीस वर्षे त्या ठिकाणी त्यांनी ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत त्याच्याच फलित आज धनंजय मुंडे साहेबांनी महाराष्ट्रभर आपलं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आज बहीण भाऊ मंत्री झाले असताना विरोधकांच्या डोळ्यामध्ये कुठंतरी खुपते कारण जे मुंडे साहेबांवर कुठलेही आरोप नाहीत काही नाही कुठला विषय नसताना घेण्यानं देण्याचं त्यांना आज बदनाम केलं जातं आहे त्यांनी राजीनामा दिला तब्येतीचं त्यांचं आज खऱ्या अर्थानं त्यांची तब्येत इतकी वाईट आहे आज ते अशा अनेक आजारांना त्या ठिकाणी सामोरे जात आहेत अशा परिस्थितीत आम्ही सर्वजण मुंडे कुटुंबीय त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत आणि कुणीही या कुटुंबातलं नाराज नाही हे सांगण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आहे पण वास्तव काय आहे सांगितलं की हेच्यामध्येच तथ्य नाही आहे खरं तर परळीचं जे घर आहे त्याचं रेन्युवेशनचं काम त्या ठिकाणी काढलेलं आहे आणि ते, ते रेन्युवेशनचं काम काढत असताना असा काय कुठला गुन्हा आहे का की आपण आपल्या गावाकडे जाऊन राहू नये गावाकडचं घर म्हणजे आमचं मुळच तिथं आहे आमचे जन्म तिथं झालेत स्वर्गीय अण्णा जिथं ज्या घरामध्ये वाढलेले आहेत त्या ठिकाणी जर बाई आमच्या जाऊन राहिल्या तर यात ते या वेगळं काय आहे आणि त्यांच्यासोबत धनंजय जे मुंडे साहेब बी तिथेच असतात ना ते तरी कुठे परळीत राहतात तेही परळीत नसतात ते भेट फक्त ऑफिसला भेटी गाठीसाठी परळीच्या लोकांसाठी ती वेळ देतात नाहीतर का परळीला आल्यानंतर मुक्कामी वगैरे सर्व गावाकडेच असतात ते हेच त्यांचा जावाई शोध आम्हाला होडखवं लागेल कारण धनंजय मुंडे साहेबांना हजारो असे त्यांचे मित्र आहेत त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे आहेत तेच मी सर्वप्रथम सांगितलं की आम्हाला फक्त धनंजय देशमुखांना आपले संतोष देशमुखांना या न्याय पाहिजे याच्यासाठी धनंजय मुंडे साहेबांचा सा कुठलाही कार्यकर्ता आम्ही आज बोलत नाहीत आणि ते न्याय आपल्याला न्यायव्यवस्थेकडून घ्यायचा असल्याकारणानं अशा प्रकारच्या सनसनाट्या आम्हाला निर्माण करायच्या नाहीत नाहीतर आम्हालाही बोलता येतं सुरेश दसांबद्दल बोलता येतं जे कोणी बोलतेत आज सुरेश दस किती धुतल्या नादळायचं आहे ते दिसतंयच आपल्याला कारण त्यांचा खोक्या आज बाहेर पडलेला आहे आणि या खोक्याचा आका कोण आहे कारण ते स्वतःच म्हणतात की की तो एक साधा कार्यकर्ता आहे आणि असा साधा कार्यकर्ता जर दोनशे मोरं हरण कापून खातो मग याच्या माग हा सुरेश दस नसतील एक हे कुठं सांगता येईल आणि ह्याच्यामध्ये सुरेश दस शंभर टक्के आहेत आणि त्यांना सुद्धा याच्यामध्ये आरोप केलं पाहिजे ही बी माझी या ठिकाणी मागणी राहणार आहे आपण जर बघितलं तर निश्चितपणे आता काय राहिलंच नाही ना आता काय दुसरा आरोप करायला काही राहिलं नाही म्हणून कौटुंबिक हल्लेसुद्धा त्या ठिकाणी केले जात आहेत पण कुठवर सहन करायचं सहन एक सहनशक्तीची पण एक मर्यादा असते ज्या गोष्टीमध्ये कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही प्रत्येक गोष्टीला कुठला आधार नाही माध्यमांसमोर यायचं कुठलाही बेछोट आरोप करत सुटायचं त्याला काही अर्थच नाही ना म्हणूनच आज कुटुंबावर आल्यामुळं कुटुंबातर्फे कोणीतरी बोललं पाहिजे यासाठी मी या ठिकाणी माझी एक नैतिक जबाबदारी म्हणून मी या ठिकाणी आलो आहे कारण महाराष्ट्राच्या जनतेसमोर

पण जे काय असेल ते तपासा ते चार्जशीट आहे म्हणजे कोर्टासमोर ती गोष्ट गेलेली आहे न्यायप्रविष्ट आहे आणि कोणीही या ठिकाणी आम्ही कोर्टाचं आवाहन कधी करणारच नाहीत आम्ही सरळ म्हणतोय की जे काही याच्यामध्ये कोणकोण दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे धनंजय मुंडे साहेब तर पहिल्या दिवसापासून आहेत मानतायत मानत आहेत असं कुठलाही विषय समजू नये की मुंडे कुटुंबाचा या आरोपींच्या मागा याचा त्याचा कसलाच संबंधच नाही ना की आम्ही पहिल्यांदापासूनच मागणी करतो की यांना कडक शासन झालं पाहिजे पण एवढं

हो आरोप मी ऐकलेत ना पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही कारण थर्मलची जी राख आहे वेस्टेज राख असते जे की आज आपण पाहिलं मी लहानपणापासून पाहतो आपल्या इटक्या कॉर्नर चौकांमध्ये एक बोर्ड लावलेला आहे की ती राख खऱ्या अर्थानं ती वेस्टेज राख आहे तर आधी ती लवकर उचलली पाहिजे ती जर तशीच ठेवली तर आजूबाजूला प्रदूषण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं आणि आज आपण विटभट्ट्यामध्ये म्हणजे विटांमध्ये जी राख वापरतो ती तिथलीच राख आहे ना आणि आजूबाजूच्या थोडासा उद्योगधंदा त्या ठिकाणी मिळतो एवढंच त्या राखेचा विषय आहे पण त्याला आऊचा बाऊ करून कुठं त्याचे कुणाकडे शंभर टिप्पर आहेत कुणाकडे दोनशे टिप्पर आहेत मला तर एवढं मा, तुमच्या माध्यमातून म्हणायचं आहे की सुरेश दासांमधून आपण ज्याच्याकडे समजा माझ्याकडे किती टिप्पर आहेत त्याच्या आर सी बुकची मागणी आपण केली पाहिजे ती त्याचे पुरावे मागितले पाहिजेत आता ते आरोप करून पळून जातात लगेच दुसरा आरोप करतात पहिले आरोप विसरतात आता तुम्ही मागा राख खरंच राखेमध्ये किती टिप्पर चालतात किती कुणाचे ते ज्याच्याकडे शंभर टिप्पर बनले होते ज्याच्या ज्याच्याकडे त्यांची आर सी बुक वगैरे ते द्या म्हणावं त्याचा पुरावा तुम्ही मागितला पाहिजे मला या ठिकाणी साहेब खरंच सांगाच वाटतं नाही उशीर माझ्यातर्फे नाही झाला माझा विषय एवढाच होता की माझ्या कुटुंबावर अतिशय चुकीच्या पद्धतीने आरोप होत आहेत जे काही आपल पूर्वीचे आरोप होते त्याच्यात धनंजय मुंडे साहेब वेळोवेळी व्यक्त झालेत त्यामुळे व्यक्त होणं अपेक्षित नव्हतं त्यामुळे आज खरंच कुटुंबावर आलं आमच्या घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती ज्यांनी की सर्वांनी त्यांनीच आम्हाला लहानाचं मोठं आहे मग अशा विष विषयी चुकीचे जर गोष्ट जात असेल तर माझ्या मनाला त्या ठिकाणी पटलं नाही म्हणून मी आज या ठिकाणी आपल्यासमोर आलो नाही त्याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं असेल असं मला वाटतंय मी त्याच्यावर बोलणं मोठ्या भावा बहिणीबद्दल बोलणं मला काही संयुक्तिक वाटत नाही so like, okay then you know what